हॅलो, माझं नाव अथर्व आणि मी आजपर्यंत तुम्हाला पक्षी, प्राणी, बोधकथातली गोष्ट अशी मी सांगितली. तर आता मी सौंफ आणि ओवा याची मी माहिती सांगणार आहे. तर ओवा म्हटलं तर तो पचनासाठी कामी येतो. जर का तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर त्याच्यासाठी कामी येतो. सर्दी खोकला झाला असेल तर सर्दी खोकला थांबवण्यासाठी कामी येतो. अजून डायबिटीससाठी पण तो खूप छान असतं. आता मी तुम्हाला सांगणार आहे सौंफची माहिती. सौंफ वजन कमी करण्यासाठी कामी येते. अजून डायबिटीससाठी पण खूप चांगले असते. अजून वजन कमी करण्यासाठी चांगले असते. काढा आपण बनवतो त्याच्यामध्ये सोप्याचाही वापर आपण करतो. अजून तोंडाला दुर्गंध येत नाही आपण सौंफ खाल्ल्यामुळे. अजून आमच्या घरी जेवण नंतर आम्ही सौंफ खातो. जेवणानंतर सौंफ आणि ओवा एकत्र करून आम्ही आमच्या घरी जेवण नंतर खातो. अशी होती ओवा आणि सौंफ याची माहिती. अशाच नवीन गोष्ट आणि माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका.